तर सुनील तटकरे यांची या वादानंतर छावा संघटनेसोबत बैठक झाली आहे. छावा संघटनेच्या पदाधिकाऱ्यांशी तटकरेंनी चर्चा केली. सूरज चव्हाणांबाबत लवकरच निर्णय घेऊ असं यावेळेला खासदार तटकरेंनी म्हटलंय आणि आश्वासन दिलंय. तर चव्हाणांच्या वर्तनाबद्दल तटकरेंकडूनही नाराजी व्यक्त करण्यात आली आहे. योग्य वेळी कारवाई केली जाईल असंही यावेळेला तटकरेंनी म्हटलंय. तर छावा संघटनेच्या वतीनं अर्थातच या संपूर्ण प्रकरणात सूरज चव्हाण यांच्या या हाणामारीवरती नाराजी व्यक्त करण्यात आली.
कालच्या घडलेल्या घटनेच्या बद्दल तीव्र शब्दामध्ये निषेध त्या ठिकाणी व्यक्त केला. कालचा सूरज चव्हाण यांच्याकडनं घेतलेली घटना ही निंदनीय आहे. पक्ष त्याची गांभीर्याने निश्चितपणाने नोंद घेईल.
सर, त्यांचे राजीनामे वगैरे काही घेतले जाणार आहेत का? पक्षातून हकालपट्टी केली जाणार आहे?
मी आपल्याला तेच म्हटलं की त्यांना आज राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादांनी बोलवलेलं आहे. दादा त्यांना सूचना देतील.
अजित पवार या संदर्भातला निर्णय घेतील असंही सुनील तटकरे यांनी म्हटलेलं आहे आणि या संपूर्ण प्रकरणावरती अर्थातच हे निषेधार्ह आहे असं म्हटलेलं आहे. तर आणखी एक मोठी बातमी समोर येते.